जे काय आम्ही रासायनिक खतं घालतोय त्या रासायनिक खताचं योग्य प्रमाणे विघटन होत नाही असं आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही फिल्टर घ्यायचा निर्णय घेतला. मार्केटमध्ये फिरत असताना चार पाच प्रकारचे फिल्टर बघितले. त्यातून बाकी फिल्टर बघत असताना त्याचा मेंटेनन्स आणि वॉशिंगचे जे प्रॉब्लेम आहेत ते त्यात जास्त दिस दिसून आले आणि वापरण्यासाठी सुटसुटीत बाकी कंपनीचं फिल्टर तेवढी इजिबल वाटले नाहीत, जेवढा दीपज्योती वाटला तेवढा, म्हणून आम्ही हा दीपज्योती घेतला. बाकी फिल्टरच्या तुलनेनं यातील जी जीवामृतची स्लरी आहे ती स्लरी अगदी ऊसाच्या रसासारखी नॅचरल कलरमध्ये निघत असून या फिल्टरमधील स्लरी चा जो कलर आहे तो अगदी ऊसाच्या रसासारखा निघत असून स्लरी कुठल्याही प्रकारची काळी पडत नाही व खराब होत नाही. हा ह्या फिल्टरचं एक प्रमुख वैशिष्ट्य आहे. आता यातून जे जीवामृत बाहेर निघतंय ते अगदी फिल्टरला कुठल्याही प्रकारची न अडकता आणि अगदी काळी कचरा विरहित असं शुद्ध जीवामृत यातून आपल्याला हे जर पाहायचं म्हणलं आपल्याला तरी अशा प्रकारचं जीवामृत मिळतंय आपल्याला. माझी शेती दहा वर्षापूर्वी अतिशय सुंदर होती. माझ्याकडे सात एकर डाळिंब होतं आणि डाळिंब विकत असताना लोकांना डाळिंब विकत विकत असताना रेट संदर्भात आणि व्यापाऱ्यासंदर्भात ताण असतोय, पण मला डाळिंब विकत असताना डाळिंब विकता विकता जर यायचा. माझ्या बागेत साधारण दिवसाला आठ ते दहा पार्ट्या येत येत असायच्या. व्यापाऱ्यांचं कॉल येत असताना मी हा या जागेला थांबून तिथं व्यवहार करायचा प्रयत्न करत असायचो. मग साधारण अशी माझी पाच सात वर्ष गेल्यानंतर एक वर्ष असं आलं की दरवर्षीप्रमाणे मी व्यापाऱ्यांना कॉल केला, व्यापारी बागेत आलं आणि ते म्हणाले जर हर साल है वैसा माल नहीं है. मैंने बोला अरे क्या प्रॉब्लम है, क्या दिक्कत है, वही तो माल है, वही तो खेती है, वही पौधा है, वही वैरायटी है. लेकिन वो बोले जर हर साल जैसी क्वालिटी थी वैसी क्वालिटी आपकी बगीचे में नहीं है, वो हम एक्सपोर्ट के लिए नहीं भर सकते, वो हम लोकल के लिए भरेंगे और उसका रेट जो हर साल देता था उससे पच्चीस टका होगा, ऐसा बोल के चले गए. मेरे को मला वाटलं ही लोक आपल्याला व्यापारी आहेत म्हणल्यानंतर फसवत असतील, काय करत असतील. नंतर मी नौक्या चार पाच व्यापाऱ्यांना बोलवलं, ते सुद्धा असंच बोलायला लागले. मग मी आत्मपरीक्षण केलं. शेती माझी नवीन होती त्यामुळं मला ऑरगॅनिक कर्ब होता, त्यात जे काही सेंद्रिय रासायनिक टाकत होतं त्याचं विघटन होत होतं आणि मला मालाची कलर, शायनिंग, क्वालिटी सगळ्या काही गोष्टी मिळत होत्या. दहा वर्षापूर्वी व्यापारी माझ्याकडे रुपये ॲडव्हान्स ठेवून माल घेत होता. तीच परिस्थिती पाच सात वर्षानंतर परत शेती सत सातत्यानं करत असताना जाणवली. मग खरंच मी आत्मपरीक्षण केलं. दोन तीन दिवस मी माझ्या चुका शोधत राहिलो आणि त्या चुका शोधत असताना माझ्या शेतीला जो काही मी रासायनिक खत दिले, शेवटी सगळ्या काही गोष्टी फळबागेत करत असताना एमर्जन्सीला का होईना पण रासायनिक द्यावं लागतं आणि त्याचं विघटन करायला सेंद्रिय घटकाशिवाय विघटन होत नाही. ह्याच्यात ह्या चुका मी शोधत असताना मग सातत्यानं मी दोन तीन दिवस अभ्यास केला असता माझ्या शेतीमध्ये जीवामृत, घनामृत, ऑरगॅनिक स्लर्या याची कमतरता मला जाणवून आली. आणि त्यानंतर मी दुसरं काम न बघता त्या आपला उपजत व्यवसाय हा शेती असल्यामुळं मी माझ्या चुका शोधून परत त्या जी काही पिकाची क्वालिटी गेलेली आहे ती क्वालिटी पूर्ववत करण्यासाठी मी जीवामृत फिल्टरचा विचार केला. आणि आमचे बंधू आमचे शेजारी असून त्यांची शेती आमच्यापेक्षा पाच सात फूट लावण्यात असली असे आहे. सातत्याने जमिनीला विसावा न देता सुद्धा त्यांची शेती चांगली पिकती. अशाच मी आठ दहा शेतकऱ्यांना भेटलो आणि भेटल्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझ्या शेतीला आता जीवामृताची गरज आहे आणि ती गरज भागवल्याशिवाय माझी शेती पूर्ववत होणार नाही. त्यासाठी मी एक दहा बारा शेतकऱ्यांच्या शेतीला भेट देऊन जीवामृत फिल्टरची चौकशी करून मला योग्य असणारा फिल्टर मिळाला आणि त्यामुळं आज मी पाच वर्ष झालं, माझ पाच वर्षापूर्वी जे माझ्या शेतीचं गेलेलं वैभव होतं जैविक, ते वैभव पूर्ववत करण्यासाठी मला डिगले साहेबांची मदत झाली. माझ्या त्या त्रुटी बाजूला बाजूला केल्या आणि ज्या काय स्लरीमध्ये अगदी शेण, बेसन, गोमूत्र ह्यासुद्धा गोष्टी आम्हाला किती टाकायच्या ह्या निश्चित माहीत नव्हत्या, त्या त्यांनी माहीत करून आज लोकांना फीडबॅक द्यायला ते आम्हाला लावतायत. इतकं त्यांनी आम्हाला परिपूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चित मी डिगले साहेबांचं आभार मानीन आणि आमच्या आणखी काही त्रुटी असतील त्या त्रुटी निश्चित बाजूला करण्याचा प्रयत्न करतील आणि आम्हाला मार्गदर्शन असंच वेळोवेळी त्यांचं मिळत राहू. आता आज आपण जो हा फिल्टर पाच वर्षापूर्वी घेतलेला आहे त्या कंपनीला अगदी आम्ही रात्री जरी कॉल केला तरी दीपज्योती कंपनीनं आमचा कॉल घेऊन त्याचा फीडबॅक दिला आणि त्यातल्या त्रुटी ज्या काय आमच्याकडून झाल्या असतील त्या त्यांनी कमी करण्याचा प्रयत्न केला आणि आम्हाला वारंवार आज पाच वर्षापासून आतापर्यंत त्याचे मार्गदर्शन केले आहे आणि हे मार्गदर्शन केल्यामुळे दीपज्योती कंपनीने कंपनीचा मी आभार मानतो. अशीच सेवा शेतकऱ्यांना मिळत राहो ही त्यांना मी विनंती करतो.